नमस्कार गाववाल्यानू, मी संजना भोगले माझ्या Malvani Kavgya ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते. तर आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आंगणेवाडी जत्रेचो दुसरो दिवस. तर मी आज आंगणेवाडी जत्रेक इलय आणि ह्याचो पूर्ण ब्लॉग, आंगणेवाडी जत्रेचो पूर्ण मोठो ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर इलेलो हा, तर तो तुम्ही सगळ्यांनी नक्कीच माझ्या चॅनलवर जाऊन बघा. तर आता संध्याकाळ होत येता आणि त्यामुळे लाईट्स वगैरे लागाक सुरू झाले आहेत. आणि ह्या पाळणा बघा किती मस्त वाटतं बघू, फक्त बघूकच बरा वाटता हा माका तर. बसाचा म्हणजे नाही बाबा, आपली तर डेअरिंग नाही एवढी की या पाळण्यात बसून जाऊची.